नमस्कार, GR Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषदच्या मार्फत पंच्याहत्तर टक्के अनुदानावर नाव नव्वद एम एम पीव्हीसी पाइप साठी ऑनलाइन अर्ज कशा प्रकारे करायचा व यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स व डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायचे याची संपूर्ण माहिती व ऑनलाइन अर्ज करण्याची प्रक्रिया या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर पाहूयात कशा प्रकारे जिल्हा परिषदच्या माध्यमातून नव्वद एम एम पीव्हीसी पाइप साठी ऑनलाइन अर्ज करायचे ते. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आपण जिल्हा परिषद पुणेच्या पोर्टलवर आलेलो आहोत. परंतु इतर ज्या काही jilha parishad असतील व त्यांच्यासाठी जी काही ऑनलाइन अर्जाची सुविधा असेल तर सर्वांसाठी जी काही ऑनलाइन अर्ज करण्याची सुविधा सारखीच असणार आहे. तर यामध्ये आपण सध्या मागील व्हिडिओमध्ये सातारा jilha parishad असेल, ठाणे जिल्हा परिषदच्या माध्यमातून पाहिलं होतं. तर आता आपण पुणे जिल्हा परिषदच्या माध्यमातून कशा प्रकारे अर्ज करायचा हे पाहूयात. त्यासाठी आपल्या तुम्हाला कोण इथे एक वेबसाईट देण्यात आलेली आहे, झेडपी पुणे सेस योजना डॉट कॉम. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली जाईल, त्यामधूनही तुम्ही अगदी सहजरित्या रिडायरेक्ट होऊ शकता. तर या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही वेबसाईटचा पोर्टल आहे तो पोर्टल दिसेल. त्यानंतर तुम्हाला अर्ज करण्यासाठी येथे अर्जदार म्हणून ऑप्शन असेल. तर अर्जदारच्या ऑप्शनच्या खाली दोन ऑप्शन असते, नवीन अर्जदार आणि अर्जदार लॉग इन. तर आपल्याला अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचे. अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन करण्यासाठी पेज येईल. तर या पेजवर तुम्हाला मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकण्यासाठी येईल. त्यामध्ये तुम्हाला तुम्ही जो काही लाभार्थी नोंदणीच्या वेळेस मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकला असेल तो टाकून घ्यायचे. जर तुम्ही नवीन अर्जदार लाभार्थी नोंदणी केली नसेल तर तुम्हाला इथे खाली नवीन अर्जदार नोंदणीसाठी येथे क्लिक करा या ऑप्शनवर क्लिक करून नवीन लाभार्थी नोंदणी करू शकता. तर नवीन लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायचे याचे व्हिडिओ बनवला आहे. तर I button मध्ये तुम्हाला त्याची लिंक दिली जाईल, त्यावरून तुम्ही लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायची हे पाहू शकता. तर आपण यामध्ये लाभार्थी नोंदणी केलेली आहे, तर त्यामध्ये आपण मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेऊयात. तर इथे आपण मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करू. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तीन ऑप्शन दिसतील, तीन विभाग दिसतील. तर यामध्ये जे काही समाज कल्याण विभाग असेल, दिव्यांग कल्याण विभाग असेल किंवा कृषी विभाग असेल, अशा प्रकारचे तीन विभाग असतील. त्यामध्ये आपल्याला कृषी विभागामार्फत अर्ज करायचे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना साहित्य पुरवणे. यामध्ये अंतिम मुदत जी काय अंतिम मुदत आहे तीस नऊ दोन हजार पंचवीस असणार आहे. तर तीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना साहित्य पुरविणे या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज आहे, तो नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला जी काही लाभार्थी नोंदणीच्या वेळेस तुम्ही माहिती भरलेली असेल ती माहिती तुम्हाला इथे दिसून येईल. तर त्या माहितीला आपल्याला स्क्रोल करून स्किप करायचे. तर अशा प्रकारे माहिती स्किप केल्यानंतर तुम्हाला महत्वाची अशी माहिती भरायची आहे. तर महत्वाच्या माहितीमध्ये तुम्हाला इथे नऊ नंबरचा ऑप्शन आहे, मागणी असलेल्या अवजाराचे नाव. तर मागणी असलेल्या अवजाराच्या नावामध्ये इथे मागणी असलेल्या अवजाराचे नाव निवडा. तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला एक नंबरचाच ऑप्शन दिसेल. त्याच्या खालीच तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, नव्वद एम एम पीव्हीसी पाइप साठी, नव्वद एम एम पीव्हीसी पाइप साठी. तर तुम्हाला हा एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचे, नव्वद एम एम पीव्हीसी पाइप साठी. हा ऑप्शन सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला दहा नंबरचा ऑप्शन दिसेल. दहा नंबरच्या ऑप्शन मध्ये फार्मर आयडी, जो काही तुम्ही शेतकरी नोंदणी केली असेल तो फार्मर आयडी नंबर तुम्हाला यामध्ये टाकून घ्यायचे. जो काही तुमचा फार्मर आयडी असेल, शेतकरी नंबर असेल तो टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे अकरा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीचे धारण क्षेत्र. तर लाभार्थीचे धारण क्षेत्र म्हणजे तुमचे जे काही जमिनीचे क्षेत्र असेल ते जमिनीचे क्षेत्र तुम्हाला इथे गुंठ्यामध्ये किंवा एकरमध्ये असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचे. ते टाकून झाल्यानंतर बारा नंबरच्या ऑप्शन मध्ये लाभार्थीकडे सिंचन सुविधा, विहीर, कॅनॉल, पाझर तलाव, नदी, इतर. तर यामध्ये तुम्हाला सिंचन सुविधा निवडा. तर सिंचन सुविधा निवडा हा ऑप्शन असेल तर सिंचन सुविधामध्ये तुम्हाला विहीर असेल, कॅनॉल, पाझर तलाव, नदी किंवा इतर काही असेल ते तुम्हाला इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर इथे तेरा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप संच, इंजिन. त्यामध्ये तुम्हाला सिंचन साहित्य निवडायचे. तर तुमचे जे काही विद्युत पंप असेल किंवा इंजिन असेल तर ते दोन्हीपैकी तुम्हाला एक कोणताही ऑप्शन सिलेक्ट करू शकता जे तुमच्याकडे उपलब्ध असेल ते.
त्याच्यानंतर तुम्हाला इथे चौदा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे असणारी जनावर संख्या. तर लाभार्थीकडे असणारी जनावरांची संख्या मध्ये तुमच्या जर जनावर असेल तर तुम्हाला जनावरांची संख्या असेल ती टाकायची, जर नसेल तर तुम्हाला शून्य म्हणून हा ऑप्शन सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे पंधरा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही. जर तुमच्याकडे विद्युत कनेक्शन असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक ठेवायचे. जर तुमच्याकडे हायवर विद्युत कनेक्शन असल्यास तर हायवर क्लिक केल्यास तुम्हाला असल्यास मध्ये काही माहिती भरावी लागेल. तर यामध्ये तुम्हाला विद्युत कनेक्शन निवडा. तर विद्युत कनेक्शन मध्ये तुम्हाला सिंगल फेजचं कनेक्शन आहे का थ्री थ्री फेजचं कनेक्शन आहे, या दोन्हीपैकी एक कोणताही ऑप्शन निवडायचे. जर तुम्ही नाहीवर ऑप्शन ठेवला तर तुम्हाला इथे असल्यास मध्येही नाही या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अपलोड आवश्यक कागदपत्र, तर हे महत्वाचे काही डॉक्युमेंट्स आहे, ते डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे. तर डॉक्युमेंट्स अपलोड ज्या वेळेस करता तुम्ही त्यावेळेस त्या डॉक्युमेंटची साईज आहे ती दोन एम बी पेक्षा जास्त नसावी. तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहे ते दोन एम बी पेक्षा कमी साईज मध्ये ठेवायचे. दोन एम बी पेक्षा जास्त साईज असेल तर ते डॉक्युमेंट्स अपलोड होणार नाहीत. तर यामध्ये तुम्हाला सोळा नंबरच्या ऑप्शन मध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. तर शेतीचा आठव उतारा अपलोड करा. त्यामध्ये आठव उतारा मागील तीन महिन्यातील असावा. तुमचा जो काही आठव उतारा तुम्ही अपलोड करणार आहेत हा तीन महिन्याच्या आतमधला असावा किंवा लेटेस्ट तुम्ही काढून घेतलेला असेल तरीही चालेल, पण तीन महिन्यापेक्षा जास्त झालेला असेल तर तो डॉक्युमेंट्स तुम्ही आठव उतारा आहे तो अपलोड करू नका. त्यानंतर इथे चूज फाईल वर क्लिक करून तुम्ही हा जो काही आठव उतारा आहे तो अपलोड करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला सतरा नंबरचा ऑप्शन आहे छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तर यावर तुम्ही पाहू शकता लाल बॉक्स मध्ये लाल अक्षरामध्ये छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आहे ते तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी सांगितलंय. ते डाउनलोड करून घ्यायचे, त्याची प्रिंट काढायचे. त्याची प्रिंट काढून झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये योग्य ती माहिती भरायची. तुम्ही जर लॅपटॉप कॉम्प्युटर मधून भरत असाल तर तुम्हाला तुमच्या मोबाईल मधून भरत असाल तर तुम्हाला एक फोटो काढायचा आणि फोटो काढून झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला हा अपलोड करायचे. त्याच्यानंतर अठरा नंबरचा ऑप्शन आहे. अठरा नंबरच्या ऑप्शन मध्ये सात बारा उतारा अपलोड करा. तुमचा जो काही जमिनीचा सात बारा उतारा असणार आहे तो सात बारा उतारा तुम्हाला यामध्ये अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे एकोणावीस नंबरचा ऑप्शन आहे सिंचन सुविधेअंतर्गत विद्युत पंप संच लाईट बिल अपलोड करा. तुमच्याजवळ जर लाईट बिल असेल तर तुम्ही अपलोड करू शकता, नसेल तर सोडून दिलं तरी काही हरकत नाही. हा जो एकोणावीस नंबरचा डॉक्युमेंट्स आहे हा डॉक्युमेंट्स ऑप्शनल म्हणून तुम्हाला देण्यात आलेला आहे. तुमच्यावर असेल तर अपलोड करू शकता, नसेल तर सोडून दिलं तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे टिकच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. टिकच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचे. खाली आल्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील, रिसेट करा, अर्ज पाठवा, प्रिंट व्ह्यू. तर रिसेट करा या ऑप्शनवर क्लिक केल्यास तुम्ही जी काही माहिती भरलेली आहे ती माहिती पुसून जाईल व तुम्हाला पुन्हा माहिती भरायची असेल तर रिसेट या बटनावर क्लिक करू शकता. त्याच्यानंतर अर्ज पाठवा, तर अर्ज पाठवा या ऑप्शनवर क्लिक केल्यास तुम्हाला तुमची जी काही माहिती आहे ती माहिती तुमचा फॉर्म आहे तो फॉर्म सबमिट होईल व फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप येईल, तुमचा फॉर्म आहे यशस्वीरित्या जतन झाला. त्यानंतर इथे ओकेचा ऑप्शन असेल तर ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. ओकेच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पुन्हा पॉपअप येईल. त्या पॉपअप मध्ये तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे का, तर प्रिंट घेण्यासाठी तुम्हाला ओके करायचे. ओके वर क्लिक केल्यास तुम्हाला प्रिंट घेण्यासाठी ऑप्शन येईल. तर प्रिंट म्हणून एक ऑप्शन असेल तर प्रिंट ऑप्शनवर क्लिक करायचे. तर प्रिंट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन प्रकारामध्ये ऑप्शन येते. तुम्हाला पीडीएफ मध्ये सेव्ह करायचे की प्रिंट काढायचे. तुमच्याकडे प्रिंटर असेल तर तुम्ही प्रिंट काढू शकता. जर तुम्हाला पीडीएफ मध्ये सेव्ह करायचे तर पीडीएफ मध्ये सेव्ह ही करू शकता. त्याच्यानंतर जर प्रिंटचा ऑप्शन आला नाही तर इथे खाली येऊन तुम्ही प्रिंट व्ह्यू वर क्लिक करून तुम्ही प्रिंट काढू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही नव्वद एम एम पीव्हीसी पाइप साठी ऑनलाइन अर्ज कशा प्रकारे करायचा याची संपूर्ण माहिती, संपूर्ण ऑनलाइन अर्ज प्रक्रिया व कोणकोणते डॉक्युमेंट कशा प्रकारे अपलोड करायचे याची संपूर्ण माहिती तुम्ही घेतली असेल. त्याचबरोबर अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यामध्ये काही शंका असतील तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. आम्ही तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून किंवा जास्त प्रश्न असतील तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू.